सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
मुख्य बस स्थानक परिसरात होणाऱ्या वाहतूक कोंडीबाबत माध्यमाने उठवलेल्या आवाजाची दखल घेत शहर वाहतूक शाखेने पोवई नाका ते भूविकास बँक चौकादरम्यानच्या वाहतुकीत बदल केले आहेत. त्यानुसार आता कोणत्याही वाहनांना मुख्य बस स्थानक परिसरातील इन व आउट गेट समोरून वाहनांना वळण घेता येणार नाही. या वाहनांना भूविकास बँक चौकात जाऊनच वळण घेता येणार आहे. पोलिस अधीक्षक समीर शेख यांनी याबाबतचे लेखी आदेश काढले आहेत. सोमवारपासून पंचवीस डिसेंबर रोजी नियम लागू होणार आहेत. मुख्य बसस्थानक परिसरात इन व आउट गेटजवळ रिक्षा व खाद्यपदार्थ तसेच फळ विक्रेत्यांची गर्दी असते. या ठिकाणी पोवई नाक्याकडून किंवा भूविकास बँक चौकाकडून येणाऱ्या वाहनांना वळण्यासाठीही मार्ग आहे. त्यामुळे एस टी बस आतबाहेर जात असताना या ठिकाणी वाहनांची कोंडी होत असते. त्यामुळे वाहनधारकांची अडचण होत होती. त्याचबरोबर अपघाताचा धोकाही संभवत होता. त्याबाबत तातडीने मार्ग काढणे आवश्यक असल्याबाबतचे वृत्त माध्यमांनी प्रसिद्ध केले होते. त्याची दखल घेत शहर वाहतूक शाखेने या कोंडीवर मार्ग काढण्यासाठी आराखडा तयार करण्याचे काम सुरू केल्याबाबतचेही माध्यमांनी सांगितले आहे. त्या आराखड्यानुसार पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी आज वाहतूक बदलाबाबतचे आदेश दिले आहेत. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.